काँग्रेसचे उमेदवार यांच्याबद्दल आपण हरकत घेतली, नेमकं का हरकत आणि काय विषय आहे या संदर्भात?
हां, अ, काँग्रेसचे जे उमेदवार आहेत अ, प्रणिती सुषमा शिंदे हे I N C Indira National Congress I Indira या पक्षाकडून ते उभे आहेत. <clears throat> आता ह्याच्यात काय आहे की अ, सुप्रीम कोर्टाने एक डिसिजन दिलेला आहे की प्रत्येक उमेदवाराला त्याच्या ॲफिडेव्हिटमध्ये त्याच्यावरती दाखल गुन्हे हे अ, त्यांना त्यांना डिस्क्लोज करायचे आहेत किंवा त्यांना सांगायचे किंवा लोकांना एक्सप्लेन करायचे की हे गुन्हे आहेत. प्रणिती शिंदे यांनी तिच्यावरती असलेला एक गंभीर गुन्हा अ, तिच्या ॲफिडेव्हिटमध्ये लपवण्याचा प्रयत्न केला आणि अ, तो लपवण्याचा प्रयत्न हा कायदेशीररित्या अ, तिचा ॲफिडेव्हिट निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना नाकारण्यासाठी कारणीभूत आहे आणि मला असं वाटतं सहा वाजेपर्यंत त्यांचा अ, निर्णय होऊन जाईल. आणि
कसलं गुन्हा दाखल होता ते अं, त्यांनी कसलं गुन्हा लपवलेला आहे?
प्रणिती शिंदे यांच्यावरती विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये जो दाखल गुन्हा आहे त्याचा नंबर आहे एम तीन आणि या गुन्ह्यामध्ये गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी आहे, प्रणिती शिंदे एका मोठ्या रेव पार्टीमध्ये उपस्थित होत्या आणि अ, त्या उपस्थितीची बा- जी उ- त्यांची जी बातमी आहे ही बातमी सोलापुरातल्या जनतेपर्यंत जाऊ नये किंवा ती काय पसरू नये हा त्यांचा हेतू होता, जेणेकरून त्यांचं अ, असं प्रोपॅगेशन व्हावं की ती व्यक्ती चांगली आहे, पण मुळात जे आहे ते आहे आणि ते हाईड करून त्यांना ते बेनिफिट घ्यायचं होतं.
ते म्हणजे रेव पार्टी सोलापुरातच झाली होती का?
सोलापूर रेव पार्टी मुंबई.
हा, आणि मग दाखल इथं कसं झालं विजापूर नाक्याला?
अ, अच्छा, त्या रेव पार्टीच्या अनुषंगाने त्यांनी दोन वेळा माझ्यावरती सशस्त्र हल्ला केला. त्याच्यामध्ये एक वेळा मी आयसीयू मध्ये पण होतो आणि न्यायालयाने पोलीस प्रोटेक्शनची ऑर्डर पण केली होती. अ, त्या गोष्टीमुळे त्यांनी माझ्यावर सशस्त्र हल्ला केला होता आणि त्याच्यामुळे त्या हल्ल्याच्या ह्याच्यासाठी त्याच्यावरती तीनशे सात, पाचशे चार, पाचशे सात असे गुन्हे दाखल आहेत.
कधी हल्ला झाला होता आपल्यावर नेमकं?
अ, दोन हजार तेराला एक झालेला आहे आणि दोन हजार सतराला एक झालेला आहे. दोन हल्ले झाले.
आपलं संपूर्ण नाव काय?
माझं नाव सचिन शाहू मस्के.